शेजारा पाजाराच्या घरामध्ये भांडण लागलं पण बघ ना काय सोपं नाही राहिलं, मारायला उठलेत हे लोक. तर राम राम मंडळी, सकाळी सकाळी मी आणि मास्तर जात आहोत आम्ही कॉमेडी व्हिडिओ शूट करण्यासाठी केजला. तर वाटेतच खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही असा गरमागरम नाश्ता केला. त्यानंतर साडी चेंज केली. तेवढ्यात मानसीच्या घराजवळ उसाच्या रसाचा गाडा आला होता. मग काय ताजा ताजा उसाचा रस पिला. तर इकडे मास्तर व्हिडिओ शूट करण्यामध्ये बिझी होता. असो तर साडी चेंज केली आणि बनवायचा होता आता दुसरा व्हिडिओ. शेजाराच्या घरामध्ये भांडण लागल्यानंतर बाया कसं बघत आता टक्का मक्का. मी कधी गेले नाही लोकांच्या घरामध्ये भांडण बघायला, पण व्हिडिओच्या नादापायी जावं लागतंय. आणि हे आम्हाला परत शूट घ्यायचं होतं आणि असं करून मास्तरनं माझ्याकडून 3-4 टेक करून घेतले. पार असं करून मला पिठानं भरून टाकलं होतं. आता 5-6 दिवस मला काय तोंडाला पावडर लावायची गरज नाही. असो तर फायनली अशा प्रकारे माझा हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. मानसीला आणि एंजलला टाटा बाय बाय केला आणि मी जात आहे माझ्या घराच्या दिशेने. इथून निघताना 5-5:30 वाजले असतील, पण वाटेत खूप गार लागू लागलं होतं, त्यामुळे आम्ही असं गरमागरम चहा आणि बिस्किट खाल्ला. चहा तर माझं फेवरेट आहे, चहाशिवाय मी नाही राहू शकत. तर माझ्यासारखं कोण कोण चाय लवर आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी जात आहे माझ्या घराच्या दिशेने, तोपर्यंत जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.